नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे गुढी पाडवा, मराठी नवीन वर्षाचा हा पहिला दिवस आजचा. आजपासून आपलं मराठी नवीन वर्ष सुरुवात होते. तर प्रथमतः तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, आज परंपरेप्रमाणेच प्रथेप्रमाणेच दरवर्षी गुढी उभारली जाते. तर आमच्यासुद्धा घरी म्हणजे आमच्या वाडीमध्ये सुद्धा, आमच्या गावामध्ये, आमच्या घरीसुद्धा गुढी उभारली जाते. तर आजचा असा हा ब्लॉग असेल. तुम्ही आजची ही परंपरासुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेवटपर्यंत नक्की राहा. तर पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. तर आज काय म्हणजे तुम्हाला तर माहीतच असेल सर्वांना कशाप्रकारे गुढी पाडवा हा साजरा केला जातो, कशाप्रकारे ह्या कोकणामध्ये घराघरामध्ये मस्त एक चांगल्या प्रकारचं जेवण वगैरे सगळं काय असतं. हा मस्त एक वेगळाच उत्साह आनंद असतो आणि सगळ्यांना सुट्टी असते. आणि आज विषय म्हणजे असा की आमच्या घरी गुढीपाडव्याच्या निमित्ताने वाडीतली जी जांगल पालखी आहे ती छोटी छोटी सगळी मुलं म्हणजे परंपरेप्रमाणेच जांगल पालखी घेऊन येतात. तर ती पालखीसुद्धा आज येईल आमच्या घरी. तर आता इकडे घरी आतमध्ये तयारी चालू आहे सगळी. आम्ही मंडपामध्येच गुढी उभारणार आहोत इथे, कारण का तर इतर जणांचा कसा मंडप नसतो, त्यामुळे त्यांची बाहेर गुढी उभारली जाते म्हणजे अंगणामध्ये. तर आमचा मंडप असल्यामुळे आम्ही मंडप जेव्हापासून बांधला तेव्हापासून अंगणामध्येच गुढी उभारतो. तर यावर्षीसुद्धा आपण अंगणामध्येच गुढी उभारणार आहोत. जेवढे जेवढ्यांचे मंडप आहेत ते सुद्धा अंगणामध्ये, आमचीसुद्धा तिकडे सुद्धा आणि त्या तिकडे जी घरं आहेत जेवढ्यांचे मंडप आहेत तेवढ्यांची गुढी ही अंगणामध्येच उभारली जाते. तर तशा पद्धतीने आपण आज गुढी उभी करणार आहोत. इथे हे साहित्य सगळं रेडी करून ठेवलेलं आहे गुढीचं. तांब्याला हळद पिंजर वगैरे लावून आंब्याची टाळा आहे आणि हे सगळं कापड आहे. अशा रीतीने इथे आपल्याला गुढी उभारायची. तर मित्रांनो, आता गुढी उभी करून झालेली आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आम्ही गुढी उभी केलेली आहे. देवपूजा वगैरे झालेली आहे. तर दाखवतो आता तुम्हाला.
आमची गुढी आता पप्पा मुंबईतून आले म्हणून त्यांनी उभी केली आणि काकाची आणि गुढी मी उभी केली. तुम्हाला दाखवतो, इकडे ही आमची गुढी आहे आणि इकडे ही काकाच्या घरातली गुढी आहे. असं इथे अशा पद्धतीने प्रत्येकाच्या गुढीमध्ये एक एक म्हणजे कापड बिपड एकदम व्हरायटी असते. दाखवतो थांबा तुम्हाला. इकडे अजून यांची पूजा होते. हो काय पूजा अजून करताय?
अरे दोन घराची पूजा म्हणजे काय?
हा, मग आम्ही पण दोन घराची केली. इकडे यांची गुढी आहे, त्याचबरोबर इकडे जेवढे जेवढे मंडप आहे त्यांच्या मंडपात आहेत गुढ्या आणि ज्यांचे मंडप. तर मित्रांनो, आता आज सकाळी बटरवाला भैया आला होता आणि काजूवरती बटर घेतलेले आहेत आणि आता ते चहातून खातोय मी. अशा पद्धतीने बटर खायला आवडतात मला. तुम्ही सुद्धा चहातून बटर असे खाता का हे कमेंटमध्ये नक्की सांगा असे भिजवून. आज आमच्याकडे स्पेशल गुलाबजाम आहेत, हे तळलेले आहेत, ते नंतर पाकात सोडायचे आहेत आपल्याला. स्पेशल गुलाबजाम आणि हे इथं पाणी याच्या मोदक, आता उकडीचे मोदक आहेत, त्याचा जो चो आहे आतमध्ये भरतात तो इथे रेडी करून ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आज स्पेशल गुलाबजाम आणि उकडीचे मोदक. त्याचबरोबर शेवयाची खीर सुद्धा इथे केलेली आहे. अशा रीतीने गोड पदार्थ आपल्याकडे एवढे आज केलेले आहेत, तर जेवायला आज मजा येणार आहे. तर मित्रांनो, आमचा नैवेद्य अजून होतोय, भरपूर काय पदार्थ करायचे आहेत म्हणून थोडा लेट होतोय आज. आणि आत्ता काकाचाने नैवेद्य दाखवून घेतलाय गुढीला आणि देवाजवळ. तर आजीने आज काय काय बनवलं दाखवतो तुम्हाला. नैवेद्यासाठी इकडे पुरी आहे, त्याचबरोबर भात डाळ खीर आहे, भाजी आहे, भाजी याची बिरड्याची भाजी आहे, त्याचबरोबर हे श्रीखंड. असा काकाच्या घरचा आजचा नैवेद्य आहे. आणि आमच्या घरचं मेनू तुम्हाला दाखवले येतात आधीच, ते रेडी होत आहेत. रेडी झाल्याच्या नंतर मग आपण नैवेद्य दाखवणार आहोत. मोदक तयार होत आहेत, मोदक.
मोदक नाही, शेंग आहे. आणि अशा पद्धतीने इथे रेडी आहेत अर्धे आणि इथे शेंग रेडी आहे आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे गुलाबजाम. तर आता गुढीला आपण नैवेद्य दाखवलेला आहे. तर नैवेद्यामध्ये काय काय आहे तो आता तुम्हाला दाखवतो. भात आहे, डाळ आहे, त्याच्यावरती भाजी, हे मोदक आहेत, त्याचबरोबर उकडीचे मोदक आणि उकडीच्या शेंगा आहेत, त्याचबरोबर ही खीर आहे, म्हणजे शेवयाची खीर आहे ही सुकी, त्याचबरोबर हे श्रीखंड आहे आणि हे गुलाबजामुन आहे. तर अशा पद्धतीने आजचा हा नैवेद्य आहे गुढीला दाखवलेला. अशा प्रकारे सण असतो ते प्रत्येकाच्या घरात गोडधोड असं केलेलं असतं. तर अशा पद्धतीचं आजचं हे जेवण आहे आणि गोड पदार्थ भरपूर केलेले आहेत इथे. तर कन्फ्यूज व्हायला झालंय काय खाऊ काय नाही खाऊ असं झालंय. तर या सर्वांनी जेवायला आज. तर असंच आमच्याकडे घरी इकडे म्हणजे आपल्या कोकणामध्ये सगळीकडेच काय सण असला की अशा पद्धतीने गोडधोड पदार्थ हे केलेले असतात. तर त्यामुळे खूप मजा येते. एक त्या दिवशी एक जेवणाचा एक वेगळाच आनंद असतो. तर या सर्वांनी आता जेवायला, मी पण आता जेवतोय. तर आता पालखी आमच्याकडे येणार आहे. तर दाखवतो तुम्हाला, आता बाजूच्या घरामध्ये आलेले आहेत.
त्याने फोन लावला त्यांचा बॅनर छापायचा.
तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि नेहमी परंपरेप्रमाणे प्रथेप्रमाणे आता आपल्याला गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि गुढी उतरवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हा गुढीपाडवा सण साजरा होतो. तर आता नैवेद्य करूया आणि गुढी उतरवून घेऊया आपण. दुपारी जेवणाचा नैवेद्य झाला आणि आता संध्याकाळी जो नैवेद्य असतो तो साखरेचा नैवेद्य असतो. आणि आता हा साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि गुढी उतरवायची आहे. की सोबत हा कसला आलाय बघा, हा भारी केस कापला रे. कोणी कापला?
पप्पानी.
आ ऐकत नाहीस.
पप्पानी.
कट कुठला कट? हा कुठला कट?
एर्नाकुलम.
एर्नाकुलम. हा एर्नाकुलम कट मारला एर्नाकुलम. लय भारी. किती रुपये? किती रुपये सांग? अरे हा आमच्या पोराचा केस वाढला आहे, जातील जरा धंदा पप्पा तिकडे जरा पब्लिक येईल. किती रुपये? फुकट कापतात?
हा.
फुकट कापतात?
फुकट.
हे पोरं फुकट कापतात. हे चला दोघं जण, तू पण चल, तू येतो जाय, चले बुवा. अरे लय भारी आहे. इकडनं पण मस्त की आहे, तिकडनं पण आहे, ऐकत नाहीस. तर मित्रांनो अशा प्रकारे आजची ही परंपरा होती. म्हणजे प्रत्येकाकडे वेगवेगळी परंपरा असते, त्याप्रमाणे प्रत्येक सण हा साजरा केला जातो. तर गुढीपाडवा अशा पद्धतीने साजरा केला जातो आपल्या कोकणामध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच थांबवण्याची वेळ झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.